नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या पोस्ट ऑफिस स्कीममध्ये 7,000 रुपये जमा करा आणि 4 लाख रुपये मिळवा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही post office RD scheme योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, post office RD scheme. या पोस्ट ऑफिस स्कीममध्ये 7,000 रुपये जमा करा आणि 4 लाख रुपये मिळवा. पहा post office RD scheme. आजकाल लोकांना असे वाटते की थोडे पैसे जमा करून काहीही साध्य होत नाही. तुम्ही जास्त पैसे जमा केले तरच तुम्हाला चांगला परतावा मिळेल. पण असा विचार करणं हे चुकीचं आहे. तुमच्याकडे थोडे पैसे असले तरी तुमच्यासाठी गुंतवणुकीचे अनेक चांगले पर्याय आहेत. पोस्ट ऑफिस RD योजना तुमच्यासाठी योग्य असल्याचे सिद्ध होऊ शकते. पहा पुढे, आवर्ती ठेव योजनेत तुम्ही दर महिन्याला छोटी रक्कम जमा करून चांगले परतावा मिळवू शकता. RD खात्यात 5 वर्षासाठी पैसे गुंतवले जातात. सध्या या योजनेत ग्राहकांना 6.7% वार्षिक व्याज मिळत आहे. येथे दरमहा 7,000 रुपये जमा करून तुम्ही 5 वर्षानंतर मॅच्युरिटीवर 4,99,564 रुपये मिळवू शकता. बघा, या ठिकाणी दरमहा 7,000 रुपये जमा केल्यावर कशा पद्धतीने या ठिकाणी एकूण अमाऊंट जमा होणार आहेत. पोस्ट ऑफिसच्या या वेबसाईटनुसार पोस्ट ऑफिस RDवर सध्या 6.7% वार्षिक व्याज दिले जात आहे. हे व्याज चक्रवाढ व्याज आहे, जे प्रत्येक तिमाहीत चक्रवाढ होते. जर तुम्ही या योजनेत 7,000 रुपये गुंतवले तर 5 वर्षानंतर तुमची एकूण गुंतवणूक ही 4,20,000 रुपये होईल. त्यानुसार तुम्हाला 4,99,564 रुपये मिळतील. याचा अर्थ तुम्हाला 5 वर्षात एकूण ठेवीवर सुमारे 79,564 रुपयाचा अतिरिक्त लाभ मिळेल. पहा, या ठिकाणी तुम्ही पोस्ट ऑफिस RDमध्ये दर महिन्याला 5,000 रुपये गुंतवल्यास 5 वर्षानंतर तुम्हाला 6.7% वार्षिक व्याजाने 3,56,830 रुपये मिळतील. म्हणजेच 5 वर्षात एकूण ठेवीवर तुम्हाला सुमारे 56,830 रुपयांचा अतिरिक्त लाभ या ठिकाणी मिळेल. दरमहा तुम्ही 3,000 रुपये जमा केल्यावर कशा पद्धतीने तुम्हाला लाभ मिळणार आहे पहा. तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये दरमहा रुपये 3,000 गुंतवल्यास RD तर तुमची 5 वर्षातील गुंतवणूक हे 1,80,000 होईल. 5 वर्षानंतर तुम्हाला 6.7% वार्षिक व्याजाने 2,14,097 रुपये मिळतील. म्हणजेच तुम्हाला 5 वर्षात एकूण ठेवीवर सुमारे 34,097 रुपयांचा अतिरिक्त लाभ या ठिकाणी मिळेल. खाते कसे उघडायचे पहा, याबद्दल माहिती आपण या ठिकाणी पाहूया.
तुम्ही तुमच्या कमावलेले पैसे या RD स्कीममध्ये गुंतवण्याचा विचार करत असाल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसशी संपर्क साधू शकता. तुम्ही 100 रुपयामध्ये खाते देखील उघडू शकता. तुम्ही एक किंवा अधिक RD खाती देखील उघडू शकता. पालक त्यांच्या अल्पवयीन मुलींसाठी देखील हे खाते उघडू शकतात. संयुक्त खाते उघडण्याचा पर्याय देखील आहे. बघा, खाते उघडण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतात? एक आहे ओळखपत्र, दुसरं आहे आधार कार्ड, तिसरं आहे पॅन कार्ड, चौथं आहे रेशन मासिक, पाचवा आहे चालक परवाना, सहावा आहे पत्त्याचा पुरावा आणि सातवा आहे 2 पासपोर्ट आकाराचे फोटो. अशा पद्धतीने तुम्हाला खाते उघडण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. एकूणच खाते कसे उघडायचे आणि दरमहा 3000 रुपये जमा केल्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला लाभ मिळणार आहे, एकूण दरमहा 7000 रुपये जमा केल्यानंतर कशा पद्धतीने चक्रवाढ व्याज होणार आहे, या ठिकाणी एकूणच पोस्ट ऑफिसची ही RD scheme काय आहे, म्हणजे या पोस्ट ऑफिस स्कीममध्ये 7000 रुपये जमा केल्यानंतर 4 लाख रुपये कशा पद्धतीने मिळतात, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.